नमस्कार मी प्राचार्य डॉक्टर हरिदास विधाते आनंदराव दोंडे कडा या ठिकाणी या क्रीडा महोत्सवाच्या प्रसंगी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो या महाविद्यालय आणि आमचे दुसरे जे युनिट या ठिकाणी आहेत या सर्वांच्या वतीने बाबाजी शैक्षणिक संकुलामध्ये या ठिकाणी तीन दिवसाचा क्रीडा महोत्सव अद्याप भीमरावजी दोंडे साहेब आमच्या संस्थेचे संस्थापक आणि या मतदारसंघाचे माजी आमदार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी क्रीडा महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे त्याचं उद्घाटन एकोणीस जुलै रोजी सकाळी साडेनऊ वाजता महाविद्यालयामध्ये होणार आहे प्रथमतः कळा शहरामधून एक विद्यार्थ्यांची खेळाडू विद्यार्थ्यांची रॅली संपन्न होणार आहे या रॅलीमध्ये चार हजार विद्यार्थी ज्याच्यामध्ये मुलं आणि मुली असे खेळाडू सहभागी होणार होणार आहेत रॅलीनंतर या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल उद्घाटनासाठी प्रसिद्ध अभिनेते सुरेश विश्वकर्मा आणि गीतकार संजय लवगिरे हे पाहुणे असणार आहे भीमरावजी धोंडे साहेब अध्यक्षस्थानी असतील हे उद्घाटन समारंभ संपन्न झाल्यानंतर प्रत्यक्ष सामन्याला त्या ठिकाणी सुरुवात होईल त्याच्यामध्ये कबड्डी व्हॉलीबॉल खो खो कुस्ती त्याच्यानंतर वैयक्तिक खेळाचे सर्व युवे त्याच्यामध्ये आहे त्याच्या रनिंग उंचवडी लांबून त्याच्यानंतर थाळी फेक फेक गोळाफेक भालाफेक अशा सर्व विद्यार्थ्यांना प्रत्येक आपल्या आपल्या आवडीप्रमाणे या ठिकाणी संधी मिळेल असा प्रयत्न केलेला आहे आमच्या संस्थेच्या अंतर्गत येणारे सर्व विद्यालय जे वयोगट अकरा पंधरा सतरा एकोणीस आणि महाविद्यालयीन गट याच्यामध्ये मुलं आणि मुली यांचे वेगवेगळे सामने या महोत्सवामध्ये आयोजित केले जाणार आहे तीन दिवस हा महोत्सव आहे एकोणीस वीस आणि एकवीस रोजी एकवीसला याचा समारोप होईल हा अतिशय म्हणजे चांगला मुलांना संधी देणारा प्रसंग आहे पालकांना आणि क्रीडा प्रेमींना इथे याच्याबद्दल चांगली संधी आहे मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी या महोत्सवासाठी आणि खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित राहावं मिळतो या इव्हेंटमध्ये सर्व वयोगट मुलं मुली याच्यामध्ये लास्ट डे ला बक्षीस वितरण त्या विजेत्या संघाला ट्रॉफी मिळेल आणि सहभागी मुलांना प्रमाणपत्र आहे साडे एकोणी तीनशे सत्तर ट्रॉफीचं वाटप या ठिकाणी होईल आणि चार हजार विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देणार आहोत सहभागासाठी